जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता. आज आठ जून श्री महाराजांचं प्रवचन, विषयाकडचा ओढा भगवंताकडे लावावा. विषयाकडचा ओढा, जी जी ओढ आहे, जी तळमळ आहे, म्हणजे जे अट्रॅक्शन आहे विषयाकडचा, विषय, वस्तू, व्यक्ती ह्यांच्या मागे मन सतत धावत असतो. तो ओढा जो आहे अट्रॅक्शन आणून कुणाकडे लावावा? भगवंताकडे लावावा. असं श्री महाराज आज आपल्याला बोध करतायत मनाला. तर काय बोध करतायत आपण सर्वांनी मिळून पाहूया. प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थात श्रद्धा म्हणतात. प्रपंचात आपण म्हणतो, अरे तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे का रे? आणि त्यालाच, त्याच शब्दाला परमार्थात आपण काय म्हणतो? श्रद्धा. देवावरती श्रद्धा ठेवावी. देवावरती विश्वास म्हणत नाही, कारण श्रद्धा ह्या विश्वासापेक्षाही परमार्थात खूप त्याला जास्त वेटेज आहे. <clears throat> उणीव हेच प्रपंचाचे रूप असल्यामुळे तो पूर्ण झाला असे कधीच होणार नाही. प्रपंचाचा जो रूप आहे तो कसा आहे? उणीव. उणीव म्हणजे काय? काही ना काही कमतरता असणारच आहे त्याच्यात. आपल्याकडे एक आला वस्तू तर दुसरा नसणार आहे, चार वस्तू आहे तर पाचवा नाही आहे. आपल्याकडे पैसा अडका सगळा आहे पण मुलं बाळं नाही. पैसा अडका मुलं बाळं नाही, मुलं बाळं सगळं आहे तर ते काय आहे? अशिक्षित आहे, हे आहे ते बुद्धिहीन आहेत, मतिहीन आहेत. किंवा मुलं सगळं काही संपत्ती संपत्ती स्थिती चांगली आहे तर मुलं सगळे फॉरेनला चालले गेलेत, आम आम्हाला आमच्याकडे लक्ष देणारं कुणीच नाही. म्हणजे काही ना काही उणीव जे आहे ते प्रपंचाचा हा रूप आहे, म्हणजे काय सृष्टीचा हा नियमच आहे, याच्यात काही बदल होत नाही. म्हणजे असं कधीही असं होणार नाही की ते माझा प्रपंच पूर्ण झालेला आहे असं कुणीही म्हणू शकत नाही. म्हणून समर्थ विचारतात, जगी सर्व सुखी असा कोणी आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. शोधून पाहरे मना, सर्व सुखी आहे, अहो मी सुखी आहे असं म्हणणारा कोणी आढळणार आहे का प्रपंचात? नाही. समाधान हा मात्र पूर्णत्वाचा स्वभाव आहे. समाधान, समाधान हा कुणाचा आहे धर्म आहे? मनाचा धर्म आहे. तो जर भगवंताकडे लावला तो समाधान काय आहे की ते अगदी प परिपूर्णतेचा निशाणी आहे समाधान. निर्हेतुक कर्म करणारे करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल. निर्हेतुक, निर्हेतुक मीन्स विदाऊट एनी इंटेन्शन.
काही हेतू नसताना कर्म करणे. या कर्म केल्याने मला याचा मोबदला असं मिळाला पाहिजे असं हेतू जर आपण केलं तर ते निर्हेतुक होत नाही, ते कामना पूर्तीसाठी केलेला कर्म आहे. आणि जिथे निर्हेतुक असेल तिथे काय वाढणार आहे? तमोगुण तमोगुण आणि रजोगुण जाणार, सात्विकता वाढत जाणार आणि सरते शेवटी पूर्णाहुतीला म्हणजे ते त्यात विलीन होऊन जा, सात्विकता सुद्धा भगवंताच्या पायी विलीन होऊन जाणार. अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे याचेच नाव यज्ञ होय. आधी देह, मन, बुद्धी सर्वस्वी देवाच्या पायी, महाराजांच्या पायी अर्पण करावे. सर्वस्व याच्यात काय येतं की तमोगुण, रजोगुण, सात्विक गुण सुद्धा सरते शेवटी ते त्यांच्या चरणी अर्पण करण्याला काय म्हणतो? यज्ञ म्हणतो. त्याग आणि भगवंताचे स्मरण हा यज्ञाचा खरा अर्थ होय. यज्ञाचा खरा अर्थ जे बाह्याने आपण हवीस देऊन यज्ञ करतो, होम हवन आदी करतो, पण आंतरिक जे आहे, आंतरिक मर्म ओळखून कसं घ्यायचंय? त्याग करणे, त्याज्य करणे, विषयांचा त्याग करणे, आपले <clears throat> हेतूंचा त्याग करणे आणि भगवंताचे स्मरण यज्ञाचा खरा धर्म आहे. परमार्थ साधला की बुवाचा देह पुष्ट होतो. तो काय दुधाचा रतीब लावतो? प्रश्न विचारतात महाराज. बुवाचा जो बुवा असतो त्याचा देह पुष्ट होतो, परमार्थ त्याला संपूर्णपणे साधलं की छे भगवंताच्या आनंदाने त्याचा देह भरलेला असतो. कसा देह भरून जातो त्याचा? भगवंताच्या आनंदाने पुष्ट होऊन जातो, कारण त्याला कशाचीही गरज वाटत नाही. देह संरक्षणासाठी तो जेवतो, पण त्या जेवणात सुद्धा त्याला आनंद आहे. का? आतला जो आहे चैतन्य, आतला रामी जो आहे तो आनंदाने जेवत आहे. आता तेव्हा रडत कुडकुड करत माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, रडगाण करत जेवत नाही आहे तो. अगदी आनंदाने दूधभात जरी दिली, चटणी भाकरी दिली, पुरी श्रीखंड जरी दिली, आनंदाने त्याचा सेवन करतो आहे. परंतु साधक अवस्थेमध्ये त्याचा देह कष्टामध्येच ठेवलेले असतो. परमात्मा साधक अवस्थेमध्ये साधकाला देह कसा असतो? कष्टमय असतो, सोसावं लागतं सगळ्या काही सिच्युएशन्स, सगळं काही सोसावं लागतं त्याला. खरे म्हणजे परमार्थी माणसाने दैन्यवाणे राहण्याचे कारणच नाहीये. पैसा असेल तर त्याने रोज श्रीखंडपुरी खावी, पण उद्या जर उपास घडला तर मात्र आजच्या पक्वानांची आठवण होता कामा नये. आज महाराजांनी श्रीखंडपुरी दिली, महाराज तुमचा प्रसाद याचा स्वीकार करावा. उद्या जर उपास घडला तर अहो काल मला श्रीखंडपुरी दिली होती, आज मग उपास कसं करू, उपास घडला आज तुमच्यामुळे असं झालं, असं महाराजांना दोष देऊ नये. सर्वस्वी तो आपल्या कर्माचा भाग आहे, प्रारब्धाचा भोग आहे, म्हणून आनंदाने स्वीकार करावा. ते स्वीकार करण्यासाठी बल कुठून येणार आहे आपल्याला? नामस्मरणाने ते बल मिळणार आहे आपल्याला.
सर्वात गृहस्थाश्रम श्रेष्ठ सांगितलेला आहे. ज्याला हित करून घ्यायचे आहे त्याला गृहस्थाश्रमासारखा आश्रम नाही. हित म्हणजे काय? निजहित. मी कोण आहे, या पृथ्वीवरती कशासाठी आलो आहोत? आपण फक्त ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जन्म घेऊन दुःख भोगण्यासाठी आलो आहोत का? का भगवंताच्या स्मरणात आनंदाने राहण्यासाठी आलो आहोत? हा निजहित साधून घ्यायचा आहे तर बेस्ट आश्रम कोणता आहे? गृहस्थाश्रम. पण लग्न करून सर्व काळ विषयात घालवू लागलो आणि प्रपंचाची कर्तव्य करायची राहिली तर मग लग्न करून काय साधले? लग्न झालं, नोकरी लागली, लग्न झालं, मग मुलं मुलं बाळा होणार त्याची चिंता, मुलं बाळा झाले की ॲडमिशनची चिंता, त्यांच्या नोकरीची चिंता, मग परत लग्नाची चिंता. असं झालं की त्याने काही साधणार नाही. उद्योग करून पोट भरायचे हे खरे, पण नोकरी करून मालकाला सर्वस्व मानू लागलो आणि देवाला विसरलो तर नाही उपयोग. देवाला स्मरून नोकरी करावी. गृहस्थाश्रमात देव भेटणार नाही असे जो म्हणेल त्याचे खरे मानू नये. खरं तर गृहस्थाश्रमात राहूनच देव आपल्याला भेटणार ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराजच स्वयं आहे. देव भेटेल याची खात्री बाळगावी. आपला भार सर्वस्वती भगवान भगवंतावर टाकावा. संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावे. आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना संकटे सांगू नये किंवा आनंद सांगू नये. आपण आनंदी झालो तर त्यांना काय होतो, जळकुटेपणा करतात, असूया होतो त्यांना. आणि जर आपल्याला संकट आलं तर ते आपल्याला सोडून जातात, अरे रोज कटकट याची तीच ऐकावी लागते म्हणून. त्याच्यापेक्षा कुणाला सांगावं? आपला जो रक्षण करताय, आपला जो भार ज्यांनी घेतलेला आहे, आपला सद्गुरू जो आहे त्याला जाऊन आपले संकट आणि आनंद सांगावे, तो ऐकणार आहे तो. कारण तो एकमेव असा आहे जो काही अटॅचमेंट नसता सगळं आपलं ऐकत असतो आणि आपल्या उद्धाराचा मार्ग नेहमी आपल्याला सांगून बोध करून आपल्याला त्याच्यातून परावृत्त करतो. <clears throat> ज्या ज्या स्थितीत भगवंताने ठेवले आहे त्या स्थितीत समाधान मानावे. अर्पण बुद्धीने सर्व कर्मे करावी. ज्यात माझे मन मला खात नाही ते काम चांगले असे समजावे. कोणत्याही मनुष्याला जोपर्यंत या प्रपंचामध्ये सर्व काही असे वाटत असते तोपर्यंत तो परमात्मा पास परमार्थापासून दूर असतो. सगळं काही मला प्रपंचात आहे असं मला वाटत असेल, नोकरी आहे, चांगला धंदा आहे, पैसा अडका आहे, जमीन जायदाद आहे, सगळं आहे, मुलं बाळं आहे, वा मेरे मेरे बेटे बहुत हुशार हैं, अमेरिका में कमाते हैं, सर्व काही मला आहे, तर मला परमार्थाची काय गरज आहे? देवाची काही गरज भासतच नाही आपल्याला. म्हणून तो परमात्म्यापासून अगदी लांब असतो. वाईट लोक समाधानात दिसतात पण खरे ते तसे नसतात. वाईट कृत्ये करणाऱ्याला कधी ना कधीतरी पश्चाताप झाल्या वाचून राहत नाही. एखादी बाई आपल्या सावत्र मुलाला ज्याप्रमाणे खायला प्यायला घालते पण आतून तिचे त्याच्यावर प्रेम नसते, त्याप्रमाणे आपण परमार्थाला वागवतो. आपण परमार्थ कसा करतो? देवाचा भजन पूजन, ग्रंथ वाचन, कीर्तन, सत्संगात कसं जातो आपण? सर्व सावत्र आईसारखं वागतो. सावत्र आई आई आईला त्या मुलावरती प्रेम नसते, ती करते चल बाबा आता कटकट नको मला म्हणून खायला प्यायला घालते त्याला, पण आतून तिला त्याच्यावरती प्रेम नसतं. म्हणून आपण सुद्धा कसं वागतोय परमार्थात, आतून आपल्याला भगवंतावरती प्रेम नाहीये, बळजबरीने घरची कटकट, अरे जाऊ दे बाबा एक तास तिथे जाऊन बसूया काहीतरी सांगतात ती, तसं व्हायला नको. खरे म्हणजे आपले इथेच चुकते. आपला ओढा जो विषयाकडे आहे तो भगवंताकडे लावला की परमार्थ साधला. ज्याने विषयातले सुख भगवंताकडे लावले म्हणजे भगवंताच्या स्मरणात ज्याला सुख समाधानाचा लाभ झाला त्याचे जन्माला येऊन खरे कल्याण झाले. आजचे बोधवचन, प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुरार्थ अंश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तर आपले काम भागेल. महाराज म्हणतात पूर्णपणे नाही, चतुरार्थ अंश, चार भागातला एक भाग जरी आपण चिकाटीपणा, जसं प्रपंचाला चिटकलो आहोत, फेविकॉल की जोड़ी, जैसे प्रपंच को हम चिपक गए हैं, उसका एक चार का एक भाग भी अगर हम परमात्मा में से चिपक जाते हैं तो हमारा काम बन जाएगा. असं महाराज आपल्याला बोध करतात. म्हणतात जानकी जीवन स्मरण जय जय राम.